मला जर स्वयंपाकामध्ये, मेकअपमध्ये, स्किन केअरमध्ये, हेअर केअरमध्ये किंवा ट्रॅव्हलिंगमध्ये, या मेकअपमध्ये, हेअरस्टाईलमध्ये भरपूर काही असं ज्यात इंटरेस्ट असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा तुम्ही आणि सबस्क्राईब करा. HemaSachin हे चॅनलचं नाव आहे आणि दर शुक्रवारी आपण नवनवीन व्हिडिओ ह्या विषयांवरती तुम्हाला बघायला मिळतील. नमस्कार मंडळी, मी हेमांगी माने या माझ्या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करत आहे. तर आजचा आपला विषय आहे केसांची निगा किंवा केसांसाठी कोणते तेल वापरावे जे ज्या जेणेकरून तुमचे हेअरफॉल कमी होईल, केस गळती कमी होईल. तर आपण बघितलं की पावसाळ्यात केसांची निगा कशी राखावी आणि केसांसाठी कोणते तेल वापरावे. तर मी तुम्हाला सांगणार आहे मी कोणते तेल वापरते. तर मी वापरते हे श्रीचं हेअर ग्रोथ ऑइल. हे मी स्वतः बनवलंय पर्सनली. तर हे तुम्हाला हवं तर तुम्ही घरीही बनवू शकता आणि जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही मला ऑर्डरही देऊ शकता. इथे खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही ऑर्डर कॉल किंवा व्हॉट्सअप मेसेज करा, तुम्हाला घरी कुरिअर मिळेल. सो हे तेल कसं बनवायचं, तर हे स्पेशली तेल ऑल टाइप्स हेअर हेअरसाठी आहे. तेल तुमचे तेलकट असो किंवा कोरडे असो किंवा दमट असो, कोणत्याही केसांसाठी हे चालतं. त्यानंतर हे पुरुषही लावू शकतात, लहान बाळही लावू शकतात आणि मुली पण लावू शकतात. मुलींसाठी ते खूपच भारी आहे. त्यानंतर ह्याच्याने केस वाढण्यास मदत होते, केस काळे राहण्यास मदत होते. तर असे मी थोडे इन्ग्रेडियंट्स ह्यात टाकलेत ज्यामुळे तुमचा हेअरफॉल पण थांबेल आणि डॅन्ड्रफ पण कमी होईल. तर ते कोणते इन्ग्रेडियंट्स आहेत ते पाहूयात आपण. तर चला पाहूयात हे तेल घरी कसं तुम्हाला बनवता येईल.
तर एका भांड्यात खोबरेल तेल, तिळाचं तेल, एरंडेल तेल, बदामाचं तेल आणि व्हिटॅमिन ई हे सगळं मिक्स करून हे भांडं गॅसवरती गरम करत ठेवायचं आहे आणि उकळी आणायचे. ह्या तेलाला आपण हलवत राहायचे आणि उकळी आणायचे. उकळी आली की त्याच्यामध्ये भरपूर असा कढीपत्ता घालायचा आहे आणि अजून थोडं उकळी येऊन द्यायचे, त्याला बबल्स येतील. हे बबल्स आले की गॅस स्लो करायचा आहे आणि स्लो गॅसवरती हे सारखं हलवत ढवळत राहायचं आहे. तेल थोडं उकळून झालं की ते ट्रान्सपरंट व्हायला लागेल. ट्रान्सपरंट झालं की हे गॅस बंद करायचं आहे आणि रात्रभर हे तेल असंच झाकून ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी हे गाळून तेल वापरायला तयार आहे. इथे मी माझ्या क्लायंटसाठीच्या ऑर्डर्सच्या बॉटल्स भरत आहे.
सो आता श्री ब्युटी केअरचे प्रॉडक्ट तुमच्यापर्यंत पोचण्यासाठी रेडी झालेले आहेत. हे आता मला सगळे बॉटल्स कुरिअर करायचे आहेत. आणि हे आताचं लेटेस्ट व्हर्जन आहे श्री ब्युटी केअरचं हेअर ग्रोथ ऑइल.
तर आता तुम्ही तुम्हीच विचार केला आहे, सगळं मी एका ह्या एका ऑइलमध्ये टाकलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला अजून बेनिफिट मिळतील त्याचे. आणि त्याचं क्वांटिटी पण मी त्याप्रमाणे अरेंज केलेली आहे, त्याप्रमाणे टाकलेली आहे. So don't worry about it. फक्त हे तेल घ्या, थोडंसं वाटीमध्ये काढा, थोडंसं ते वॉर्म करा आणि वॉर्म करून मसाज करा व्यवस्थित. तुम्हाला नक्की ह्याचा रिझल्ट मिळणार. आणि हे ऑइल तुम्ही और कधी ऑर्डर करू शकता, खाली नंबर दिलेला आहे त्याच्यावरती मला व्हॉट्सअप करा, तुम्हाला हे घरी मिळेल. तर केसांना तेल लावण्याची पण एक पद्धत असते जी तुम्हाला दाखवते. जेव्हा कधी तुम्हाला तेल लावायचंय, केस व्यवस्थित डिटँगल करून घ्यायचे, केसांमध्ये गुंता नसला पाहिजे. आणि कधीही तेल लावायच्या अगोदर केस विंचरून व्यवस्थित विंचरून घ्यायचे. त्यानंतर एका बाउलमध्ये हे तेल मी घेतले. त्यानंतर हे थोडंसं वॉर्म करून घेतले, कोमट तेल आहे, कोमट आहे. आणि एक कॉटन घ्यायचं आहे, मिडल पार्टिशन करायचं आहे. त्यानंतर हे तेल घ्यायचं आहे, हे असं, आणि हे असं रब करायचं आहे ऑइल, असं थोडंसं स्कॅल्प घासायचं आहे त्या कॉटनने. त्यानंतर हे असं, त्यानंतर हे असं, तर असं सगळीकडे हे तेल लावून घ्यायचंय आपण. कॉटन रब करून परत तेल घ्यायचंय, रब करून सगळ्या भांगेमध्ये हे अशा प्रकारे तेल लावून घ्यायचंय. तेल लावून झालं, पूर्ण ऑल ओव्हर स्कॅल्प खाली पण असं लावून घ्यायचंय आणि हळूवारपणे असं मसाज करायचंय. एक दहा ते पाच ते दहा मिनिटे असं हळूवारपणे सर्क्युलर मोशनमध्ये मसाज करायचं फिंगरने. One two three four five, हे फाईव्ह झाले की आतल्या साईडने one two three four and five की दिस साईड वन, इथे असं एक स्कॅल्प हात लावायचा आणि ह्या हाताने मसाज करायचं फिंगरने. One two three four five, खालून वर यायचंय सर्कल मोशनमध्ये, असं असं करत करत वर यायचंय. हे झालं की then this side circle मोशनमध्ये असं वर यायचंय.
आणि असं वर तुम्ही आलात इथे की असं थोडंसं असं प्रेस करायचं फिंगरने, हे असं असं सगळं झालं की एक पाच ते दहा मिनिटं मसाज झाला की मग केस सगळे घ्यायचे आणि केस केस विंचरायचे नाहीयेत. तेल लावल्यानंतर केसांना अजिबात कंगवा किंवा फणी लावायची नाहीये. डायरेक्टली इधर तुम्ही वेणी घालू शकता किंवा मग क्लच लावून डायरेक्ट वर असं बांधू शकता, टाय करू शकता. तर अशा प्रकारे जर तुम्ही तेल लावलात तर तुमचे केस गळती पण कमी होईल आणि केसांमध्ये जो फ्रीजनेस आला असेल तोही कमी होईल. जास्त रगडायचं नाहीये केसांना, हळूवारपणे स्कॅल्पला फक्त मसाज द्यायचा आहे. तेल लावून झालं की तुम्हाला अजून जर बेनिफिट हवा असेल तर एक गरम पाणी घ्यायचंय, त्या गरम पाण्यामध्ये जाड असं टॉवेल टाकायचं आहे, तो पिळून घ्यायचा आहे आणि ते स्टीम केसांना द्यायचे, केसांना तो गुंडाळून ठेवायचा आहे. एक दोन ते तीन मिनिटं असं गुंडाळून ठेवायचं आहे की पुन्हा काढायचं आहे, पुन्हा गरम पाण्यात टाकायचं आहे, पुन्हा पिळून घ्यायचं आहे, परत रॅप करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्ही जे तेल लावलंय ते अजून स्कॅल्पमध्ये फास्ट हे होईल, मर्ज होईल किंवा त्याच्या आतमध्ये जाईल, केसांमधच्या मुळांमध्ये जाईल. सो त्याच्याने तुम्हाला अजून बेनिफिट मिळेल. तर हे तेल तुम्ही साधारण कमीत कमी एक तास तरी ठेवा, किंवा काही जण जर ड्राय स्कॅल्प असेल तर काही जण ओव्हरनाईटही ठेवतायत तर तेही चालू शकतं, पण जर ऑइली स्कॅल्प असेल तर प्लीज एक ते दोन तास इनफ आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही नेक्स्ट डे शॅम्पू करा किंवा दोन तासाने शॅम्पू कंडिशनिंग करा. तुम्हाला नक्की after three to four uses नंतर तुम्हाला नक्की त्याचं बेनिफिट रिझल्ट मिळेल. नक्की तुम्ही ट्राय करा. जे लोक सारखे केसांमध्ये काही ना काही एक्सपेरिमेंट करत असतात, स्मूथनिंग करत असतात, रिबॉन्डिंग करत असतात, काय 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 किंवा मशिनरीज जास्त वापरत असतील त्यांच्यासाठी तर हे तेल खूपच भारी आहे. माझ्या सगळ्या क्लायंटला हे आवडलंय, तुम्हीही नक्की वापरून बघा. मी पुढे ह्या ऑइलचे रिव्ह्यूज फीडबॅकही शेअर केलेले आहेत. हे पॅकिंग नवीन आहे, आधी मी माझं जुनं पॅकिंग होतं, सो हे नवीन पॅकिंग आहे. I hope तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्की ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या भागात, तोपर्यंत tata, bye bye, see you.